कडेगावच्या प्रांत कार्यालयातील टॉयलेटमध्ये होणार अनोखं आंदोलन. चक्क टॉयलेटमध्ये बसून निषेधाच्या घोषणा देत सामाजिक कार्यकर्ते धरणार अधिकाऱ्यांना वेठीस. कडेगाव तालुक्याची निर्मिती झाली आणि हळूहळू कडेगाव डेव्हलप होऊ लागलं. एम I D C आली, सोयी सुविधा येऊ लागल्या, पण ह्या सोयी खरंच आहेत का हो? तसं पाहायला गेलं तर एम I D सीची अवस्था दयनीय आणि प्रशासकीय सोयीनंच बोलायचं झालं तर त्याहूनही बिकट आहे. कडेगावचे प्रांत कार्यालय हे प्रशस्त आहे. प्रशस्त म्हणजे बाहेरून दिसतानाच प्रशस्त आहे, पण आतून पाहिलं तर खरं कार्यालयाला गोमूत्राने आणि मोती साबणाने अंघोळ घालणं गरजेचं आहे. असो, कडेगाव प्रांत कार्यालयातील अस्वच्छतेचा मुद्दा आता ऐरणीवर आलाय. कार्यालयातील स्वच्छतागृहांची अवस्था खूप दयनीय झाली आहे. याशिवाय पिण्याच्या पाण्याचे वॉटर एटीएम आणून बसवले खरे, पण तेही निरुपयोगी आणि धुरा खात आहे. या सर्व गोष्टींमुळे सामाजिक कार्यकर्ते प्रशासनावर चांगलेच भडकले असून प्रमोद मांडवे यांनी हा अनोख्या आंदोलनाचा इशारा दिलाय. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
आज आपण कडेगाव प्रशासकीय कार्यालय, जे मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय आहे, त्या कार्यालयाच्या आवारात आहे आणि ह्या कार्यालयातलं हे टॉयलेट बाथरूम आहे. तुम्ही टॉयलेट बाथरूमची परिस्थिती बघा. पुरुषांचं हे टॉयलेट बाथरूम आहे, आपल्याला महिलांच्या बाथरूममध्ये जाता येत नाही. त्या टॉयलेटची अवस्था काय झालेली आहे, इथं चांगला माणूस किंवा खराब जरी माणूस असला तरी ह्यात कोणी तोंड धुवायला राहिलं तर पाणी सुद्धा नाही, पाणी नाही. ह्याच्यात गुटखा टाकलेला आहे, माव्याच्या पुड्या टाकलेल्या आहेत, त्या हे फरशा फुटलेल्या आहेत, त्या हे लघवी करायची टॉयलेटचे हे बघा, ह्यात सगळी घाण झालेली आहे. ह्या प्रशासकीय कार्यालयाचे प्रमुख प्रांत आहेत, भोसले नावाचे प्रांत आहेत. त्यांना जर हेल्थ इमर्जन्सी आली किंवा हेल्थचा कुठला विषय आला तर ते डायरेक्ट कुणालाही हद्दपार करतात किंवा कुणालाही या तालुक्यातनं बाहेर जायला सांगतात. पण त्या प्रांतांना त्यांच्या स्वतःच्या कार्यालयात, स्वतःच्या कार्यालयाच्या मुख्य टॉयलेट आणि बाथरूममध्ये जी घाण आहे ती दिसत नाही, त्यातनं निर्माण होणारा व्हायरस त्यांना दिसत नाही. ती खरं तर ह्या ज्या टॉयलेट आणि बाथरूममधनं जो व्हायरस निर्माण होतोय त्याच्यामुळे कितीतरी रोग सामान्य लोकांना जडत असतील, त्याची जबाबदारी ह्या प्रांतांची आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की ह्या प्रांतांनाच खरं तर ह्या तालुक्यातनं दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट केलं पाहिजे, कारण जे प्रांत हे प्रांतांचं घर आहे दुसरं जे कार्यालय आहे ते, त्या प्रांतांना जर ह्या घराची त्यांच्या स्वतःची साफसफाई करता येत नसेल, घराची स्वच्छता करता येत नसेल तर त्या प्रांतांचा उपयोग काय आहे इथं? जे प्रांत कडेगावला आता आहेत त्या प्रांतांना डागडुजीच्या नावाखाली किंवा दाखलं बिकलं यातनं काय पैसे शासनाचा जो महसूल गोळा होतो त्यातनं ही डागडुजी करायची त्यांना अधिकार आहे, असा असताना ते करत नाहीत. दुसरी गोष्ट तुम्हाला बाहेर जातो की एक पाण्याचं तिथं वॉटर एटीएम आहे, त्या वॉटर वॉटर एटीएमची अवस्था बघा.
वॉटर एटीएम बंद पडलेलं वॉटर एटीएम आहे. त्या वॉटर एटीएमला कधी वापरात घेतलेलं का नाही कोणास ठाऊक. हा असा शासनाचा सगळा महसूल यांनी बुडवलेला आहे. सगळं पैसे जे शासनाने घातलेलं आहे ते सगळं बंद पडलेलं आहे. हे बंदच आहे, त्याला चालू बिलू नावाची काही सिस्टीमच नाही. सगळा बंद पडलेला आहे. सगळं शासनाचे पैसे यांनी वाया घातले घालवलेले आहे. ती त्या खुर्च्या बघा, सगळा इथं भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामुळे माझी जिल्हाधिकाऱ्यांना आणि वरच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे की जो माणूस या स्वतःच्या घराची काळजी व्यवस्थित घेत नसेल तर त्या माणसाला आता दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट केलं पाहिजे. इथं असा चांगला कोणतरी अधिकारी आणा की जो साफसफाई ठेवेल आणि आमच्या आरोग्याची काळजी घेईल. जर अशा पद्धतीने इथं चालत असेल तर पुढच्या सात दिवसात जर यांनी काही कारवाई ह्याच्यावर केली नाही, जर साफसफाई झाली नाही तर आम्ही स्वतः त्या टॉयलेटमध्ये बसून आंदोलन करणार आहे, याची नोंद घ्या.